आपलं नाव सांगा.
माझं नाव मनोज रावजी सुळोकार, शिक्षण BA first year.
आज आपण या रानभाजी महोत्सवामध्ये आलेला आहात, तर आपण या ठिकाणी भरपूर अशा रानभाज्या व काही पालेभाज्या आणलेल्या आहेत, तर आम्हाला या रानभाज्याविषयी आपण सविस्तर माहिती द्या.
2017पासून मी हे रानभाज्या जमा करत आहे आणि माझ्याकडे कोणी बी समजा आता हे गावातले जे वैद्य असतात हे सांगतात की बुवा हे रानभाज्या तुम्ही आणा, म्हणजे या औषधीपासून तुमचं हे दुःख दूर होईल. तर ते मग मला फोन करतात आणि मी त्यांना हे वनस्पती अवेलेबल करून देतो आणि नो चार्ज, कोणती चार्ज नाही घेत, काही नाही घेत.
ठीक आहे. तर आपण ज्या रानभाज्या आणलेल्या आहेत तर याची आम्हाला तुम्ही ओळख आणि ह्या कशावरती चालतात याची माहिती जर दिली तर फार बरे होईल.
आता हे कदंब आहे, हा कदंब आहे, याच्यापासून लोणचं तयार करतात, लोणचं तयार होते याचं. आणि डाळ वगैरे दुखते ना, त्या लोणचं जास्त खातात, तर ते लोणचं खाऊन म्हणजे लोणचं बनवून तयार करून खाता येतं, तसं खाता येत नाही ते. आणि हा रानकांदा आहे, हा आयुर्वेदिकच आहे, हा जंगलात रानकांदा आहे ते.
काय उपयोग आहे त्याचा?
हां, याचा उपयोग म्हणजे ते मधुमेह होते ना, मधुमेहासाठी उपयोग आहे याचा.
हं.
आता काही काही हे जे वनस्पती असतात ह्या वैद्याच्या हातूनच त्या घ्या लागतात, म्हणजे कसं त्याचं प्रमाण पाहिजे.
हं. साहेब, ही कोणती रानभाजी आहे?
हे शेपू आहे ना, रान शेपू.
रानशेपू.
आता हे झेंडू आहे, हा रान झेंडू आहे, हा आपला झेंडू आहे. हा रान पालक, जंगली पालक आहे हा जंगलात हा, म्हणजे हे वनस्पती.
आणि हे कोणता कंद आहे साहेब?
हा कंद जो आहे हा कोणालाच माहीत नाही हा, आणि हा 25 एकरात एखाद्याच वेलाला येते. हा कंद आहे झुटेलचे फुलं, झुटेलचे फुलं जे आहेत आता झुटेलचे फुलं भेटत नाहीत, त्याला आता हे असे कंद तयार झाले. याच्यामध्ये बी आहे, हे बी असं आहे याच्यामध्ये बुड्डी बाल कसे उडतात तसं बीज आहे याच्यात.
हं.
हे कोणी पेरत नाही आहे, हे आपाप उडते, जंगलात दगडात जाऊन घुसून जाते, त्याचा तो कंद तयार होते.
कापूस निघते का? साहेब, हे कंदमुळे कोणते आहे त्याची सविस्तर माहिती देसाल?
हो, आता हा जो आहे हा कंद जो आहे हा आहे करुटल्याचा कंद. हे जे करुटले येतात ना याचा असा कंद येते, हा कंद इतका मोठापर्यंत होते. जुना जर जंगला मोठ्या पाळात गेला तर जुना खूप होतं. आता हा नेमकाच तयार झालेला आहे, पण हा जो आहे हा वांज आहे, कारण ते कसं आता तो उपटता येत नाही आपल्याला, वांजात मी दाखवायसाठी आणला हा.
हं. आणि हे
आता हे ताडीचं फळ आहे, ताडीचे मोठे मोठे झाड होतात नारळासारखे, तर ते ताडीची दारू वगैरे बनते ना, त्या दारूसाठी आणि ते त्याचा चीक वगैरे काढतात.
हं.
हे करुटला आहे, हे वाघुटला आहे. हे आता आमच्या मॅडम आल्या होत्या, पडोळ मॅडम, त्यांनी सांगितले का 1000 रुपये किलो गेलं आहे जालन्यामध्ये.
याचा उपयोग काय?
GSTमध्ये मॅडम आहेत त्या 1000 रुपये किलो. याचा एका वर्षातून एकदाच काम आहे.
याचा उपयोग काय?
याचा उपयोग म्हणजे आता आषाढी एकादश असते ना, जुन्या लोकांना माहीत आहे, आषाढी एकादशीला फक्त हे बारस म्हणून हे वापरतात, कडू असते हे.
आणि हे इकडचं कंद,
आणि हे काटेरी वेल आहे याचा, याचा वेल जो आहे तो काटेरी आहे.
हा कंद कोणता आहे साहेब?
हा जंगलातला आहे हा जटाशंकर.
जटाशंकर.
जटाशंकर हा ओला होता, आता सुकला तो जटाशंकर.
बरं.
आणि हे कैलाईचे कंद आहे, ते कैलाई, कैलाई म्हणजे ते पहा ते फुलं आलेले आहेत ना त्याला, हे कैलाई आहे, याचे कंद आहेत.
आणि ते
याची आयुर्वेदिकमध्ये औषध कैलाई आहे.
हं, हं.
हे बाव आहे, तसं आमच्या आपल्या ऑफिसमध्ये अशी नाही झाड बावाचं, याच्यापासून गुलकंद बनते.
हं.
आता आपण पट्टीपान खातो ना, पट्टीपान म्हणजे गुलकंद टाकतात थोडंसं, तर त्या बाव्यापासून फुलाच्यापासून बनवले जाते.
हं. हं. हं, हं, हं.
माझ्या घरी भरणी एक किलो भरणी भरून ठेवलेली आहे मी, कोणी आलं तर मी त्यांना देतो. हा गुलकंद त्याच्यात की नाही, ह्या फक्त जंगलात उगवतात, ह्या जंगली शरण्या आहेत आणि ह्या आपल्या शेतातल्या त्या,
गुलकंद, गुलकंद. या ही जी वनस्पती आहे, ही जे हे कशाचे आहे?
हे आपल्या याचे मूळ आहेत ना, मूळ. आता हे जे आहेत ना, ह्या मुळा याच्या वळाच्या मुळात ह्या औषधीच आहेत.
हं. हं. तिकडे तो अमरवेला आहे का तो? तो?
हो, हा अमरवेल आहे.
हां, मग याचा उपयोग काय साहेब?
हा फक्त माहितीसाठी की बा हा नष्ट करते झाडाला,
हं, हं. हं.
हा परजीवी आहे, पण हा आपला विदेशी त्याची औषधी होते.
हं. मग त्याचा काही कंद वगैरे असते काय?
नाही कण काहीच नाही, हा परजीवी. हा जर तुम्ही असा एखादा झाड टाकून दिला तर पूर्ण झाड नष्ट करते ते, म्हणजे पूर्ण रस पिऊन घेते.
असं आहे काय? बरं, बरं, बरं.
आता हे जे आहे हे निरगुडी,
हं. आणि ह्या निरकुडीचा उपयोग काय आहे साहेब?
हे आपला हे जे आहे हा वेल कशाचा माहिती आहे का?
ज्येष्ठमध.
हा जस्ट हा गुंजाचा वेल, हा लाल गुंजाचा आहे.
गुडघे.
आता पांढरा गुंज लावतात लोक बाहेर नारी आपला, कारण तो हा पांढरा जो आहे तो आता म्हणजे आता अवेलेबल झाला हा जुन्या जमान्यापासून.
हे ही
पण आता हा जो गुंज आहे, या गुंजात आपण पहिले काय करतो, पहिले मातीचे घरं असतात, तर मातीच्या घरामध्ये या गुंजाची नक्षी काढत, भीतीवर अशी रांगोळी काढत, आणि याचा ज्येष्ठमन बनते.
हं.
याच्या ज्या मुळ्या आहेत ना, जुन्या पाळामध्ये मोठे मोठे खोळं आहेत, तर त्याचं ते ज्येष्ठमन तयार करतात याच्या मुळापासून, खोळापासून.
हं. हं. हं.
हो, पान म्हणजे पानपट्टीवाले पानं घेतात, मीच देतो ना पानपट्टीवाले, हे पानामध्ये टाकतात.
आणि
हे खाऊन पहा तुम्ही, तुम्हाला ते ज्येष्ठमनसारखंच लागते गिळल्यावर.
हं. ची ची मोसंबी आहे काय साहेब ते?
ते मोसंबी जे आहे ते आयुर्वेदिक मोसंबी आहे, म्हणजे लंबी होते त्याची, ते 150 रुपये 200 रुपये फळ जाते.
हां, काय?
ज्याला जे बिमारी झाली की नाही तो आपल्याजवळ येते की बा हे द्या आम्हाला.
मग काय ते? कोणती आहे ते? नेमकी कोणती?
ते दोन्ही एकच आहेत.
हं?
हे कंद कशाचे आहेत?
हे नारळ आहेत ना छोटे छोटे नारळ आहेत, हे वरून खळ्या खळ्या खातात नाही आणि पडतात हे खाली.
छोटे नारळ.
आणि हे हा मुरुब्बा आहे की काय आहे?
हे का हे देशी दारू बनते ना, मोह आहे मोह.
मो मो मो.
हे मोहाचे पानं, याच्या पत्रावळ्या बनतात आपल्याला त्या याच्यासाठी, हां पित्रासाठी.
हं, हं, हं. आणि हे काय आठ डोळे की 10 डोळे आहे, हे काय म्हणता याला? याला काय म्हणतात?
ते नोनी फल आहे, ते नोनी फल, नोनी फल.
नोनी. नुनी फल. कोणी तर आठ डोळी म्हणते बा याला काही.
मग ते 50 किलोमीटर 2 नाव आहेत, 150वर 3 नाव आहेत.
असं काय? हं.
म्हणजे जसं जसं व्हायचं तसे नावं बदलतात, एरिया वाईज, एरिया वाईज नाव राहतात.
हं, हं. हं, हं, हं.
आता हा रान पालक आहे, हा जंगलात जास्त असते हा रान पालक.
हं, हं.
हा रानपालक भाजीमध्ये खाल्ल्या जाते का?
नाही, ते औषधी आहे, ते कोणा सांगितलं तर मग ते त्या वैद्याच्या प्रमाणे ते आयुर्वेदिक जो असते डॉक्टर त्यांच्या.
खात नाही.
हे आबोईची शेंग काय, कोणती शेंग आहे?
मला जिल्हा पुरस्कार भेटला, राज्यस्तरीय पुरस्कार भेटलेला, दोन्ही पुरस्कार भेटलेले.
ठीक आहे काका, तुम्ही आज या रानभाजी महोत्सवामध्ये आपल्या प्रेक्षकांना जी माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद.